नमस्कार सखींनो, कशा आहात सर्वजणी? आज आपण ओल्ड जॅकेटपासून एक वॉल हँगिंग बनवणार आहे, ज्यामध्ये आपण काहीही सामान ठेवू शकतो. हे माझ्या मुलाचं जॅकेट आहे, जे त्याला छोटं होतं आहे आणि त्याने जास्तीत जास्त 3 ते 4 वेळाच घातलेलं आहे. जॅकेट जास्त वेळा घातलं गेलं नाही म्हणून त्याची शाईन जशीच्या तशी आहे. तर चला आता आपण पाहूया कशा प्रकारे ह्याचं जे आहे आपण वॉल हँगिंग बनवायचं. ह्यामध्ये आपल्याला काही बाहेर कपडा दुसरा कोणताच वापरायचा नाही, या जॅकेटपासूनच आपण सर्व बनवणार आणि तेही फक्त 15 मिनिटामध्ये. तर इथे आता जी खालची बाजू आहे तिथले पॉकेट मी पहिले बनवणार आहे. तर दाखवल्याप्रमाणे हा एवढा भाग जो आहे तो मी कट करून घेणार आहे. इथे मी जॅकेटचा जो पुढचा भाग आहे तोच कट केला आहे, जी पाठची बाजू आहे ती जशीच्या तशी ठेवलेली आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता साधारण 1.5 ते 2 इंचाचा मी इथे कटिंग केलेली आहे वरची बाजू आणि अशा प्रकारे 2 ओपन जे भाग आपल्याला दिसत आहेत तर ह्याची वरची बाजू आपल्याला अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आहे, कारण जे पॉकेट आपण बनवणार आहोत त्याला फिनिशिंग आली पाहिजे. आता इथे मी काही असे स्पेसिफिक मेजरमेंट्स घेतलेले नाही, माझ्या अंदाजाने मला जेवढे पॉकेट हवेत त्याप्रमाणे मी ते कट केलेत. आता इथे खालची जी बाजू जी ओपन आहे त्याला आपल्याला शिवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे पण घरामध्ये मुलांचे जुने शर्ट किंवा जॅकेट वगैरे असतील तर तुम्ही अशा प्रकारे वॉल हँगिंग बनवू शकता आणि काही वस्तू ठेवण्यासाठी त्याचा वापर करू शकता. शिलाई करण्याआधी मी टाचण्या लावून कपडा फिक्स केला होता, त्यानंतर मी शिलाई केली. तुम्ही पाहू शकता इथे आता पॉकेट रेडी झाले. तर मला इथे 2 पॉकेट हवे होते म्हणून मी मध्यभागीसुद्धा एक शिलाई मारलेली आहे. आता ह्यानंतर जी वरची बाजू आहे तिला आपल्याला आता शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून वरच्या बाजूला सुद्धा आपल्याला आणखी 2 पॉकेट बनवता येतील. तर अशा प्रकारे फोल्ड करून आपल्याला त्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तुम्ही कोणतं शर्ट किंवा जॅकेट जर काही घेत असाल तर कपडा त्याचा जाड असला पाहिजे. पातळ कपड्यामध्ये जर तुम्ही शिवलं तर ते जास्त टिकणारही नाही आणि व्यवस्थित वाटणार पण नाही. त्यामुळे जेव्हा तुम्ही कोणताही शिवता काही तर व्यवस्थित फॅब्रिक कपडा जो आहे तो आपण निवडला पाहिजे.
इथे आता आपण जे फोल्ड केला होता कपडा त्याला शिलाई करून घेतलेली आहे. तर आता जी वरची बाजू आहे तिथे आता आपल्याला पुन्हा एक कट करायचा आहे, आडवा कट, जसं पहिल्यांदा आपण केला होता त्या प्रकारे. तुम्ही पाहू शकता इथे फक्त मी फ्रंट साईड जी आहे तीच कट केलेली आहे, बॅक साईड जशीच्या तशी आहे. ह्या जॅकेटचा कपडा खूपच छान आणि कडक असल्यामुळे जी वॉल हँगिंग आहे ती खूपच चांगली आणि दिसायला अशी आकर्षक होणार आहे. तर वरची बाजू कट करून झाली आहे. ह्याला आता अशा प्रकारे आपल्याला फिनिशिंगसाठी फोल्ड करून घ्यायचं आहे. आता ह्या भागात सुद्धा आपल्याला 2 पॉकेट बनवायचे आहे. मध्यभागी एक शिलाई द्यायची आणि साईडने सुद्धा शिलाई आपल्याला ह्याला करायची आहे. तुम्ही इथे पाहू शकता की मी फक्त एका जॅकेटमधूनच हे छान वॉल हँगिंग बनवलं आहे. ह्यामध्ये कुठलाही मी कपडा किंवा काही बटन काहीही घेतलं नाही, फक्त 2 ते 3 वेळा कट केलेला आहे आणि त्यानंतर ते शिवून घेतलं आहे. जास्तीत जास्त 15 मिनिटाचा वेळ हे वॉल हँगिंग बनवायला लागतं. ह्यानंतर आता ही जी वरची बाजू आहे तिलासुद्धा आता आपल्याला शिवून घ्यायची आहे. कपडा अंगाला टोचतो म्हणून माझा मुलगा हे जॅकेट जे आहे जास्त घालत नव्हता, त्यामुळे ते जसंच्या तसं नवीन राहिलं. तर त्याहून मी त्याला नेहमी बोलायची की एवढं छान जॅकेट आहे तू घालत नाही. तर तो म्हणाला की तुम्ही डिझायनर आहात, चांगलं काही शिवणकाम करता, तर मला चांगलं वॉल हँगिंग वगैरे बनवून द्या, मग मी ते नक्की वापरेन. मला घातल्यानंतर ते त्रास होतो, टोचतं ते, म्हणून मी घालत नाही. तुमची मुलंसुद्धा असे बहाणे देतात का कपड्यांच्या बाबतीमध्ये? आता हे जे वॉल हँगिंग आहे ते भिंतीला अडकवता यावं म्हणून आपण इथे आता वरच्या बाजूला जी शोल्डरची बाजू आहे तिथे अशा प्रकारे 2 हे जे फोल्ड करून अशा प्रकारे कपडा आपण तिथे लावणार आहोत, जेणेकरून त्याला आपल्याला भिंतीला हँग करता येईल, लटकवता येईल. तर इथे आता आपल्याला शोल्डरचा मध्यभाग काढायचा आहे आणि त्या मध्यभागी मार्क करून तिथे आपल्याला आता आपण जे पायपिंगप्रमाणे जे बनवलेलं आहे ते तिथे आपल्याला लावून घ्यायचं आहे. आणि इथे आपण 2 ते 3 शिलाई करणार आहोत, जेणेकरून ते भक्कम राहील. एका शिलाईमध्ये जेव्हा आपण जास्त दिवस अडकवणार तर ते तुटू शकतं, म्हणून 2 ते 3 शिलाई करून त्याला आपण एकदम व्यवस्थित करणार आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. आणि हो, आणखीन कुणाला शिवणकामाची आवड असेल तर त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट नक्की करा.
चला तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये लवकरच.